Good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? आम्ही पण मजेत. आम्ही आत्ताच आलो पॉवर हाऊस अमरावती. बस आता आमचे ऑटोवाले दादा येते, आम्ही आता जातो. आले आमचे ऑटोवाले दादा. चला आता, आता आजचा काय प्लॅन आहे काय नाही पाहू आता. चला.
चला दादा.
तर आम्ही पोहोचलो सकाळी. आंघोळा बांगोळा केल्या, स्वयंपाक केला, जेवण केलं, भांडे कपडे धुवून, भांडे तर नाही, कपडे बिपडे धुवून टाकले. मग आम्ही आता अजून कुठे चाललो? आम्ही चाललो भूर. पण आम्ही आता चाललो गुरुले घेऊन चाललो. आता गुरुले घेतो आणि मग आम्ही जातो भूर. पण कुठे चाललो तर चला माझ्यासोबत तुम्ही बनून राहा, तुम्हाला माहीतच पडेल लवकरात लवकर आम्ही कुठे चाललो. चला, आम्ही आलो आता मम्मीकडे. आता घेतो गुरुला, थोडंसं मार्केटमध्ये काम आहे, तिथे जातो आणि मग जातो भुर. पण कुठं तर ते तुम्हाला लवकरच माहीत पडणार आहे. अरे, असे काहून बयकल्यासारखे करता?
ब्रेक मारली.
बयकता तुम्ही आले की राजो, लय बयकता तुम्ही माझ्या एरियात आले की लयच बयकता. तर आम्ही निघालो आता. आमच्यासोबत आहे गुरु. हाय. आम्ही कुठे निघालो माहीत आहे का? आम्ही निघालो मोर्शीला. तर मोर्शीला चाललो आम्ही बंटी सरांच्या इथं. पण तिथून मी तिथून माझ्या 2 दिवस राहणार आहे माझ्या मैत्रिणीकडे. तर कोणती मैत्रीण सगळं तुम्हाला माहितीच आहे, अगोदर तुम्ही माझे ब्लॉग पाहिले असाल तर. तरी पण मी तुम्हाला भेट करून देईन. आणि यांच्यापासून 2 दिवस दूर आता.
मजाक करून राहिली, ज्या गोष्टी जास्त सिरियस नका हो. समजलं का? जिथं हे राहून राहिले तिथं मी पण राहून राहिलो.
नाही नाही, तुम्ही नाही, बॉयकॉट आहे.
हिची ते मैत्रीण आहे, माझी बेस्ट फ्रेंड आहे ते.
बेस्ट फ्रेंड आहे. काही बोलतो. चला. मम्मा मी दिसते मम्मा. तर मोर्शीला जाताना रस्त्याने खूप पाणी लागलं. अचानकच पाणी आलं, वारं वादळ इतकं होतं, असं वाटत होतं का पावसाळा लागला खूपच. म्हणजे आम्ही अमरावतीवरून निघाला तर एवढं पाणी तर नव्हतं तिथे, पण इकडे मधात एवढं पाणी लागलं. मग शेवटी आम्ही आमच्या शेताजवळच तिथे जवळपास पाणी लागलं. मग आम्ही तिथे थांबलो एका हॉटेलमध्ये. मग त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर मग गुरुला लागली होती भूक. गुरु थोडासा घाबरलाही होता, कारण एक तर फर्स्ट टाईम त्याला इतकं दूर आम्ही टू व्हीलरवर नेऊन राहिलो होतो. दूर म्हणजे एका तासाचाच रोड आहे, त्याच्यात एवढं पाणी लागलं होतं. मग त्या काकूंनी त्यांना जेवायला दिलं वरण भात वगैरे. तो मस्त जेवून राहिला. आणि पाणी तर एवढं होतं, तुम्ही आता आवाज ऐका.
मम्मी, दादा.
आम्ही आलो आता मोर्शीत. आता इकडे स्वयंपाक चालू आहे, आम्ही दाखवू नाही शकत. या सगळ्या पूजाबाई शॉर्टमध्ये स्वयंपाक बनवून राहिली, शॉर्ट कपडे घालून. काकूशी बोलू आपण. ॲप्रन घातला तिनं तरी पण राहू दे. काय काकू, कशी आहे तब्येत? तुम्हाला मधु काय चावली तुम्हाला? मधमाशी चावली?
मधमाशी हाताला चावली होती. खूपच अंगावर येऊन आली होती.
मधमाशीची राणी चावली तुम्हाला?
हो.
मला चावली नाही मला एक वेळा चावली होती, पण खूपच आग
मोठी मोठी मोठी. बापरे, इतकी अंगावर येऊन आली होती. पूजाला फोटो काढला त्याच्यामध्ये.
हा, रडत होती म्हणते बाई काकू.
खूपच रडून, रात्रभर रडली मी. मग ते आईस आहे ना, आईस पॅक, मग याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला.
हा हा
रात्रभर पूजा जोपर्यंत पित होती तोपर्यंत झोप येते, नाही तर मग उठून रडत होती.
खूप त्रास. काकूची बांगा एक ना एक चालूच आहे. तर चला आता आपण पाहू आता काय, आता गुरुला पाहू, सईला पाहू. असं झाला मग तुम्हाला त्रास?
हो, खूपच त्रास, झोपच नव्हती येत.
सई इथंच होती पूजा तिजवळ. गुरु गुलू गुलू गुलू. ते ते पेढा नाही येतो.
पेढा नाही याच्या रोटी पेढा.
पूजाबाईचा अर्थच दाखवून असं पूजा लस्सी करून राहिली. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केले. मस्त मस्त डाळभाजी केली होती, छान केली होती पूजाने. त्यानंतर पापड, लोणचं, मिरची, वरण, नाही वर म्हणजे भात आणि गोड तिने मग गोडमध्ये तिने गुलाबजामुन केले होते. त्यानंतर तिने लस्सी पण केली होती. आम्ही सगळेजण मस्त जेवलो. ॲक्च्युली सकाळी आल्याबरोबर घरी गेली, सगळे कपडे बिपडे धुतले, मस्त स्वयंपाक केला, जेवण केलं आणि मस्त आराम केला पहिले. खूप थकून गेलो होतो. आणि त्यानंतर मग आम्ही मोर्शीला ॲक्च्युली उद्या जाणार होतो, पण नंतर सुचलं की बा चला आजच चाललं जाऊ थोडंसं आपण. आणि निघाल्यावर पूजाच्याकडे आलो. नंतर माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे. तर पाहू आता काय होणार आहे. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. जास्त काही शूट नाही केला, पण जेवढा केला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.